निकालानंतर स्पष्ट बहुमत मिळालेल्या युती सरकारचा काल शपथविधी सोहळा मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडला. देशाचे पंतप्रधान आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतली आणि फडणवीस या दिग्गज नेत्यांच्या पंक्तीलाच जाऊन बसले. ज्या मान्यवर नेत्यांच्या नावावर एक मोठा विक्रम आहे, तोच विक्रम फडणवीस यांच्या नावावर काल झाला. कोण आहेत हे दिग्गज नेते आणि कुठला विक्रम देवेंद्र फडणवीस यांच्या नावासमोर लिहिला गेलाय ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्यात महायुतीचं सरकार आलं आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी शपथ घेतली. फडणवीसांची ही शपथ त्यांच्या एकूणच राजकीय जीवनातली मुख्यमंत्री म्हणून तिसरी शपथ आहे. दरम्यान यावेळी देवेंद्र फडणवीस हे आता sharad pawar आणि Vasantrao Naik यांच्या पंक्तीला जाऊन बसलेत. यापूर्वी Vasantrao Naik आणि sharad pawar हे तीन ते चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत. त्यानंतर ही किमया देवेंद्र फडणवीस यांनी साधली आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत संपूर्ण पाच वर्षाच्या कार्यकाळात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावर होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसला बहुचर्चित पहाटेचा शपथविधी झाला, तो त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मात्र देवेंद्र फडणवीस यांचा तो मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ हा अतिशय अल्प राहिला, म्हणजे केवळ ऐंशी तासाचा तो कार्यकाळ राहिला. अजित पवारांनी बंड मागं घेतल्यानं देवेंद्र फडणवीस यांना त्यावेळी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आणि आता दोन हजार चोवीसला महायुतीच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. दरम्यान sharad pawar हे महाराष्ट्राचे आतापर्यंत चार वेळा मुख्यमंत्री राहिलेत. सर्वात तरुण मुख्यमंत्री राहण्याचा मान देखील त्यांना मिळाला होता. अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी या कार्यकाळात sharad pawar हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तर पंचवीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते तीन मार्च एकोणीसशे नव्वद आणि चार मार्च एकोणीसशे नव्वद ते पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव आणि सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ते तेरा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव या कालावधीत sharad pawar यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय. दरम्यान sharad pawar यांच्या आधी Vasantrao Naik हे तीन वेळा सलग तीन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत. नाईक यांचा कार्यकाळ असा होता. वसंतराव नाईक यांनी पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्टला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि ते एक मार्च एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत मुख्यमंत्री पदावर राहिले. त्यानंतर दुसऱ्या वेळी एक मार्च एकोणीसशे सदुसष्ट ते तेरा मार्च एकोणीसशे बहात्तर पर्यंत ते दुसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर तेरा मार्च एकोणीसशे बहात्तर ते एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत या कालावधीमध्ये Vasantrao Naik हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
दरम्यान या दोन दिग्गजांच्या पंक्तीला आता देवेंद्र फडणवीस हे आलेत. पाच डिसेंबरपासून देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाची तिसरी टर्म सुरू झाली आहे आणि त्यामुळेच राजकारणातल्या या दिग्गजांच्या पंक्तीला आता देवेंद्र फडणवीस बसलेत. हा बहुमान फडणवीसांना मिळालाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.